बातमी आहे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सोयगाव तालुक्यातील शेतकऱ्यांनी निकृष्ट दर्जाच्या रस्त्याच्या कामाबाबत पालकमंत्री तथा अल्पसंख्याक मंत्री आमदार अब्दुल सत्तार यांच्या केलेल्या निषेधाची. सिल्लोड सोयगावचे लोकप्रतिनिधी, राज्याचे अल्पसंख्याक मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार अब्दुल सत्तार हे दिनांक 11 रोजी शुक्रवारी विविध कामांच्या भूमिपूजन कार्यक्रमासाठी सोयगाव तालुक्यातील दौऱ्यावर असताना शहरातील मरियाई मंदिराजवळ असलेल्या स्मशानभूमीचे भूमिपूजन करण्यासाठी आले असता आमखेडा मेणगाव निकृष्ट झालेल्या रस्त्याच्या कामाची पाहणी करावी अशी विनंती शेतकऱ्यांनी सत्तारांना केली होती. मंत्री अब्दुल सत्तार यांनी निकृष्ट दर्जाच्या रस्त्याच्या कामाची पाहणी न केल्याने संतप्त नागरिकांनी निषेध व्यक्त केला. रस्त्याचे व पुलाचे काम हे 4-5 महिन्यांपूर्वी झाले, मात्र पुलाची व रस्त्याची दुरावस्था झाली आहे. हे काम सत्तारांच्या जावयाने केले आहे असे शेतकऱ्यांचे म्हणणे असून त्यामुळे अधिकारी हिंमत करत नसल्याने निकृष्ट कामे होत आहेत. पावसामुळे झालेले नुकसान, त्यात मालाला भाव नाही, रस्त्याची झालेली दुरावस्था यामुळे शेतकरी हैराण झालेत. विकासाच्या नावावर शासनाच्या पैशांची ठेकेदार, अधिकारी व राजकीय पुढाऱ्यांनी चालवलेल्या लुटीमुळे सोयगाव तालुक्यात सुरू असलेले रस्त्यांची कामे, इमारती कामे निकृष्ट दर्जाची केली जात असल्याचा आरोपही नागरिकांनी केलाय. वारंवार तक्रारी करून देखील कार्यवाही होत नसल्याने विकासाच्या नावाखाली राजकीय पुढारी, त्यांचे नातेवाईक आणि प्रशासन हे तुपाशी, जनता मात्र उपाशी अशी काही परिस्थिती निर्माण झाली आहे. सदर रस्त्याचे काम हे मंत्री अब्दुल सत्तार यांनी आपल्या जावयाला देऊन जावयाने या कामात मलिदा खाल्ल्याने सदर काम निकृष्ट दर्जाचे झाल्याचे स्थानिक नागरिकांचे म्हणणे असून या संदर्भात वारंवार मंत्री सत्तार यांना सांगूनही ते लक्ष घालत नसल्या कारणाने स्थानिक शेतकरी अशोक बोर्डे, राजू चौधरी, प्रकाश तेलंगरे, कैलास पंडित, अशोक चौधरी, पिंटू फुसे, संदीप तेलंगरे, राजू आगे, प्रकाश बोडखे, शांताराम आगे, रामदास पवार, विष्णू गव्हाळ, दत्तू नागपुरे, सोनाजी मिसाळ व पप्पू पठारे आदी शेतकऱ्यांनी निषेध केला आहे. पाहुयात.
आज जाहीर निषेध करतोय. सत्तार शेठ, सत्तार शेठ. नमस्कार दादा, गेल्या 15 वर्षापासून आम्ही 2 ते 3 वेळेस माननीय आमचे जे मंत्री साहेब आहे अब्दुल सत्तार साहेब यांच्याकडे निवेदन घेऊन गेलो. मागच्या 3 वर्ष झाले आम्ही सगळे शेतकरी ते एकत्र येऊन हे निवेदन घेऊन गेलो असता सत्तार शेठ यांनी हे बघा त्यांच्याच जवळला कॉन्ट्रॅक्ट दिला आणि हा रस्त्याचे पूर्ण असा रस्ता आहे, 2 इंचाचा सुद्धा थर त्यांनी व्यवस्थितरित्या हे केलं नाही. पूर्ण रस्ता हा एकाच पावसात पूर्ण धुवून गेला. त्याच्यानंतर पुन्हा आम्ही वारंवार शेटकडे जाऊन वारंवार तक्रार करत आलोय की शेठ आमच्या रस्त्याचं बघा, आमच्या रस्त्याचं बघा, तरी सुद्धा आमचे सत्तार शेठ कुठल्याही प्रकारचं दखल घेत नाही. येता जाता आम्हाला डायरेक्ट इथे मौतशी खेळावं लागतंय, कंटिन्यू आम्हाला मौतशी खेळावं लागतंय. भस्कन जर कधी वरून कोणी माणूस आला त्याला हे गड्ड दिसत नाही, तो डायरेक्ट येताच खेपी या गड्ड्यात जातो.
काल आम्ही हेच निवेदन घेऊन शेठकडे गेलो, सत्तार शेठ साहेबांकडे गेले असता सत्तार शेठ साहेबांनी आम्हाला असं सांगितलं की हे जे काम आहे हे मिस केलं आणि करून सुद्धा तुम्हाला माझं काही नाव गाव नाही, काही नाही. त्याच्यानंतर आम्हाला धक्काबुक्की करून त्यांनी लोटलाट करून आम्हाला बाहेर काढून दिलं. त्याच्यानंतर आम्हाला आता अशी अपेक्षा आहे की हे काम आम्हाला चांगल्यात चांगल्या प्रकारे करून देण्यात यावं.
आणि आम्ही शेतकऱ्याच्या वतीने सत्तार शेठ पालकमंत्र्यांचा जाहीर निषेध करतो.
आम्ही सत्तार शेठ
मुर्दाबाद! सत्तार शेठ मुर्दाबाद! सत्तार शेठ
मुर्दाबाद!
दादा, हे जे आज जे तुम्ही शेतकरी इथं बसलेले आहे, कशामुळे थांबलेले आहे?
काल अब्दुल सत्तार साहेब उद्घाटनाच्या निमित्तानं आले असताना आम्ही आमची समस्या सांगितली शेतकऱ्यांची. सोयगाव मेगाव रस्त्यावर हा डबल रस्ता कॉन्ट्रॅक्ट त्यांनी अशा माणसाला दिलं, ते असं वाहून गेलेलं आहे.
हा रस्ता होऊन किती दिवस झाले?
4 महिने झाले फक्त.
4 महिन्यामध्ये पूर्ण खड्डे पडले रस्त्याला.
खड्डे म्हणजे आज वापर बंद आहे आणि जवळजवळ
गेले 15 वर्षापासून आम्ही माननीय आमदार साहेबांना आमच्या निवेदन देतोय की साहेब, आमचा रस्ता कसा तरी तुम्ही व्यवस्थित करून द्या, करून द्या.
समस्या आहे.
आमची मन समजूत म्हणून त्यांनी 4-5 महिन्यापूर्वी हा रस्ता करून दिला, पण तो असा निकृष्ट दर्जाचा रस्ता करून दिला की ह्या रस्ता बनवून आमचा फायदाच काही नाही. उलटा आमच्या जीवावर बेतण्याचा प्रसंग इथे येऊन ठेपला आहे.
आणि काल शेतकरी सांगायला गेले असताना शेतकऱ्याशी बाचाबाची करून लोटलाटी केली, आयरावीची उत्तरं देऊन आणि अशी भाषा करून पहिले सरकारी तुम्हाला काय देत होते, आम्ही तरी काही ना काही देतोय असं तसं करून झिरकारून दिलं. आता मान्य मंत्र्याने एवढं मोठं व्यक्तित्व असल्यावर त्यांनी शोभत नाही अशा गोष्टी, त्यांनी असं केलं काल.
धक्काबुक्की नेमकी
धक्काबुक्की आम्ही 2-4 शेतकरी, मी स्वतः होतो, 4 शेतकऱ्यासोबत लोटालाटी केली न विचारता. आम्ही 2 मिनटं फक्त मागितले होते, त्यांनी ते नाकारलं, ऐकून घेतलं नाही काही आणि त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो.
तुमचं म्हणणं ऐकून घेतलंच नाही का त्यांनी?
काल संध्याकाळी आम्ही आमदार साहेबांना निवेदन देण्यासाठी गेलो होतो. त्यावेळेस त्यांनी आम्हाला लोटालाटी केली व राजू काकांना अजून 2-3 शेतकरी त्यांनी आम्हाला हात धरून बाहेर काढून दिलं.
अरेरावीची भाषा,
अरे कार्याची भाषा करून त्यांनी अप्रतिउत्तर दिले आम्हाला. हात झटकून त्यांनी आम्हाला बाहेर काढून दिलं, चालल्या गेले ते. रस्ता बघण्यासाठी आले नाही ते आमचा.
तुमचं म्हणणं काहीच ऐकलं नाही त्यांनी?
नाही, काहीच ऐकलं नाही आमचं म्हणणं त्यांनी. त्यांचं नातेवाईकांनी हा रस्ता घेतलेला आहे.
हा, त्यांच्या जवळचे वाटतं ते.
हा
कॉन्ट्रॅक्टर त्यांच्या जवळच आहेत का?
कॉन्ट्रॅक्ट, हा कॉन्ट्रॅक्टर त्यांच्या जवळच आहे.
हा असल्यामुळे त्यांनी दुर्लक्ष केलं.
त्यांना कुठं बोर्ड वगैरे लावेल नाही का मग या रोड?
हा बोर्ड आहे ना माझ्या, हे आहे ना, बोर्ड काढून नेलंय त्यांनी.
तीनच दिवस राहिला बोर्ड, तीनच
काढून घेऊन गेलाय बोर्ड.
हा, आम्ही मागच्या वेळेस निवेदन दिले असताना दुसऱ्या दिवशी त्यांनी बोर्ड काढून नेलेले आहे.
दिवस होता, तीनच दिवस राहिला, उकडून नेला, उपटून नेला, मंजुरी काढून नेला.
त्याचे प्रत आहे, माझा जो फोटो आहे.
थोडं बोर्ड टाकून दे.